आमदार इंद्रनील नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम, पाच हजार महिलांना व मुलींना साहित्य वाटप व लाभ मिळणार. सौ मोहिनी नाईक व इंद्रनील नाईक मित्रपरिवाराकडून अभिनव उपक्रम. पुसद विधानसभेचे लोकप्रिय आमदार इंद्रनील भाऊ मोहनराव नाईक यांच्या बेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सत्तावीस तारखेला यू पी चाट जवळच्या भव्य प्रांगणात वेळ सकाळी अकरा वाजता अभिष्ट चिंतन सोहळा होणार असून या सोहळ्याचे अध्यक्ष आदिवासी समाजाचे नेते तथा महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय नामदार नरहरी झिरवाळ, प्रमुख उपस्थिती मदत व पुनर्वसन मंत्री माननीय नामदार अनिल पाटील, महिला व बालकल्याण मंत्री माननीय नामदार आदितीताई तटकरे उपस्थित राहणार आहेत. यामध्ये दोनशे महिला बचत गटांना गृहनिर्माण आर्थिक सक्षम करण्यासाठी आटाचक्की मसाला कांडण यंत्राचे वाटप, दोन हजार जिल्हा परिषद व नगर परिषद शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या दहा वर्षाखालील विद्यार्थिनींना सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत बँक खाते उघडण्यासाठी प्रत्येकी दोनशे पन्नास रुपये प्रमाणे प्रोत्साहन निधी भरून खाते उघडण्यात आलेल्या बँक पासबुकाचे वितरण करण्यात येणार आहे. शंभर गरजू विधवा महिला भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी शिलाई मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. आमदार इंद्रनील नाईक यांच्या वारसा अखंड जनसेवेचा या कार्यपुस्तिकेचे प्रकाशन करण्यात येणार आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद व नगर परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी सुधाकरराव नाईक प्रेक्षक गृह प्रेक्षक प्रेक्षागृह बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय कार्ला रोड पुसद येथे तारे जमीन या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आरोग्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार इंद्रनील नाईक तर अध्यक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पंकज अंतुलकर, आयोजन प्रमुख मोहिनी नाईक, चला हवा येऊ द्या मधील अभिनेते अंकुर वाढवे उपस्थित राहणार आहेत. सत्तावीस जानेवारीला भव्य कुस्तीचे आयोजन, स्थळ पुसनदी बांधाजवळ, वेळ दुपारी तीन ते दहा व अठ्ठावीस जानेवारीला विदर्भस्तरीय रावजी बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन अग्रवाल मंगल कार्यालय पुसद येथे सायंकाळी सात वाजता होणार आहे. अशा विविध लोकोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या अभिष्ट चिंतन सोहळ्याला जिल्ह्यातील बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजन प्रमुख सौ मोहिनी नाईक व इंद्रनील नाईक मित्रपरिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.